तुमच्या पोरी एवढे एवढे कपडे घालतात, काय एवढा एवढा टॉप घालतात, सगळे बगलातले केस दिसतात. म्हणून म्हटलं बाई कुठंतरी चुकलेले आहात, म्हणजे कुठंतरी काळे आहात.
तसं नाही, ही आजकालची फॅशन आहे.
हा, अरे काय फॅशन आहे बाई, तुमच्या या फॅशनमुळे आमची तरुण पिढी बिघडायला लागली.
ही तरुण पिढी कसं काय भेटली?
मग लहान लहान पोरांना बाई आता मोबाईलचे डबडे कळायला लागले, त्याच्यामुळे ते लहान मोठ्याची मर्यादा सोडून वागायला लागले.
हा, एक आहे. बिलकुल.
लोकांना चांगलं वाईट घेता येईना.
नाही हो.
आणि या तुमच्या फॅशनमुळे नेमकं घडतं काय?
काय?
चांदनी चौक का फवारा ना होता, चांदनी चौक का फवारा ना होता, गेट ऑफ इंडिया का नजारा ना होता, अगर फैशन ने इन लड़कियों को बिगाड़ा ना होता तो गांव का कोई लड़का आवारा ना होता.
बात आहे, क्या बात आहे.
शुक्रिया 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 शुक्रिया.
हा, हा, आपल्याकडे शनिवारी या, शनिवारी या.
शनिवारी का?
शुक्रवारी माझ्या गावचा बाजार भरतो, माझं नाही जमणार. <laughs>
बाई तिकडे शुक्रवारी जा नाही तर शनिवारी जा, पण रविवारी आपल्याकडे या.
हा, रविवारी का?
सरकारी सुट्टी आहे, दिवसभर लुंगीवरच राहतो मी.
शुक्रवार, शनिवार, रविवार जाऊ द्या, आपल्याला वाराचा काही संबंध नाही.
जाऊ द्या, वाराचं काहीच गरज नाही.
आपल्याकडे सहा महिन्यानंतर या.
सहा महिन्यानंतर? सहा महिन्यानंतर का?
त्याला चार्जिंग व्हायला टाइम लागतो, बॅटरी डाऊन आहे.
सहा सहा महिन्याचा गॅप देतो, पण तिनं कुणाकडे जावा रे?
काय मासं बोला ना,
बोलायचं आला बाई, माझ्या बोलण्याचा भावार्थच तुम्हाला कळला नाही.
नाही कळावं.
मला चांगला आणि वाईट याच्याबद्दल बोलायचं होतं, बरोबर आहे का नाही?
हा, हम्म,
आता मला सांगा, तुम्ही तमाशा करता, किती लोकांचा संच आहे?
ओ चाळीस लोक आहेत.
चाळीस लोकांचा संच, म्हणजे तुमचा एक कारखानाच आहे, बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर.
तुम्ही रात्रंदिवस रसिकांची सेवा करता, कशासाठी?
पोटासाठी
पोटासाठी. तुमच्या लेकरं बाळं पोचल्या जावे, तुमचे आई वडील पोचल्या जावं, हा एक कारखानाच आहे बाई, आहे का नाही?
कारखानाच आहे
रात्रंदिवस तुमचं पाणी बदल, जेवण बदल, वातावरण बदल, एवढं सगळं सहन करून तुम्ही खंबीरपणे स्टेजवर उभे राहता, यालाच महत्व आहे. अहो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेली ही लोककला आहे, जिवंत लोककला, ती तुम्ही टिकून ठेवली, यालाच महत्व आहे, बरोबर आहे का नाही?
आहे ना. हो, बरोबर.
आणि मला काय म्हणायचं बाई, तसं तमाशाला बरेचसे लोक नावं ठेवतात, ठेवतात म्हणजे ठेवतातच, तमाशाला बरेचसे लोक नावं ठेवतात, पण घरात बसून गोधडी अंगावर घेऊन मोबाईल मध्ये बीपी पिक्चर पाहतात.
ठेवतात ना, ठेवतात. हो, हा,
असं तमाशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलत चालला हो बाई.
खूप बदल हो.
मला काय म्हणायचं, तमाशा बघायला या, पण जे चांगलं आहे ते घ्या, वाईट जागेवर सोडून द्या. करमणुकीचं साधन आहे बाई.
बरोबर बरोबर,
आणि तमाशाचा आता लोकांनी खेळ खंडोबा केला.
बिलकुलच हो,
हो, आता येतात तमाशा पुढे बसतात, मोबाईलवर व्हिडिओ बनवतात, व्हिडिओ बनवतात, ते युट्यूबला सोडतात, लाईक मिळवतात, त्याच्यावर पैसे कमवतात, लाजा सुद्धा वाटत नाही.
बिलकुल.
अ?
कष्ट करणारे तुम्ही करतात.
अहो जिवंत कला आहे. जर असं तुम्ही मोबाईलवर टीव्हीवर सोडायला लागल्यावर, युट्यूबला सोडायला लागल्यावर लोक कसं काय पोट भरायचं साधन आम्हाला कसं काय सुपारी देतील, आहे का नाही?
बिलकुल बिलकुल, बरोबर
लाजा सुद्धा वाटत नाही, बिनलाजासारखे व्हिडिओ बनवतातच मूर्ख.
बरोबर बरोबर.
असू दे, जाऊ दे, आता शेवटी लहान तोंडी मोठा घास घेण्यात काय अर्थ आहे? शेवटी ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या जीवाची पडलेली आहे, बरोबर आहे का नाही?
अर्थच नाही हो, पडली आहे. बरोबर बरोबर.
बाई केले तर अनंत उपकार आम्हावरी, म्हणून पाहतो आम्ही दिवस हे सुखाचे. केले तर अनंत उपकार आम्हावरी, म्हणून पाहतो आम्ही दिवस हे सुखाचे. नसते आमचे छत्रपती शिवाजी राजे तर आजही जगलो असतो जीवन गुलामीचे.
वा वा,
अशी परिस्थिती राहिली आजची बाई, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्याची स्थापना केली.
केली होते.
काय त्या टायमाला ते मावळे होते, काय ते मावळे?